नमस्कार मित्रांनो, मी Madhur Kadam, Madhur Konkan property channel owner आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. त्यामुळे नवनवीन शेतजमिनीचे अपडेट्स चार ते पाच दिवस अगोदर आपल्याला मिळून जातील. मित्रांनो, आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव मुर्तवडे या ठिकाणी वाडीवस्तीपासून जवळ असणारी आंबा काजूची लागती बाग असलेली चार एकर शेतजमीन पाहणार आहोत. ही शेतजमीन सावर्डे अबलोली मुख्य रस्त्यापासून अवघ्या दोनशे मीटर अंतरावर मुर्तवडे या गावी आहे. सदरची शेतजमीन मुख्य डांबरी रस्त्यापासून जवळ असून दगड मातीचं भक्कम कंपाऊंड म्हणजे कोकणी भाषेत सांगायचं झालं तर कसू बांधून हद्द सुरक्षित केलेली आहे. मुख्य डांबरी रस्त्यापासून प्लॉटपर्यंत येण्यासाठी अंतर्गत मातीचा रस्ता केलेला आहे. तसेच ही जमीन आंबा आणि काजूची फळझाडं लावून डेव्हलप केलेली आहे. भोवतीने प्लांटेशन करून मधोमध छान घर बसेल अशी जागा सोडलेली आहे. जमिनीचे एकूण क्षेत्र एकशे साठ गुंठे म्हणजे चार एकर इतके आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन निसर्गाच्या सानिध्यात तर आहेच, तसेच वाडी वस्तीपासून जवळ असल्याने फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम आहे. या परिसरात आंबा काजूचे उत्पन्न चांगलं येत असल्याने जमिनी शेजारी आजूबाजूला आंबा काजूच्या मोठ्या बागा आहेत. सदरच्या जागेत मालकांनी खूप सारी झाडं लावलेली आहेत. त्यामध्ये एकशे पन्नास आंब्याची आणि पन्नास काजूची अशी पंचवीस वर्ष जुनी मोठी उत्पन्न देणारी कलमं आहेत. सध्या आंबा काजूचा सीझन सुरू असल्याने बागेच्या देखरेखीसाठी दोन माणसं देखील ठेवलेली आहेत. शेतजमिनीपासून जवळची बाजारपेठ पाहिली तर आंबिटगाव, पालवण, वहाळ फक्त दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असल्याने किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी तसेच शेतीच्या मशागतीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू सहजपणे उपलब्ध होतील. पाण्याची सोय बघायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेता येईल. तसेच प्लॉटलगत वाहती नदी आहे, तिथून शेतीसाठी पाणी घेता येईल. त्याशिवाय बोरवेल किंवा विहीर खणून अतिरिक्त पाण्याची व्यवस्था करता येईल.
जमिनी शेजारी लाईटचा पोल असल्याने लाईटची व्यवस्थासुद्धा आहेच. ही शेतजमीन लाल जांभा दगड आणि लाल मातीची आंबा काजू लागवडीसाठी पोषक जमीन आहे. सदरची जमीन आंबा काजूची एकूण दोनशे झाडं लावून पूर्णपणे डेव्हलप केलेली अशा स्वरूपात असून आंबा काजूसोबत काळी मिरी, मसाल्याचे पदार्थ किंवा औषधी वनस्पती यासारखी अंतर्गत पिके घेऊन उत्पन्नात वाढ करता येईल. जमीन वाडी वस्ती लगत असल्याने शेतीच्या कामासाठी शेतमजूर सहजपणे उपलब्ध होतील. चार एकर जागेत आपल्या स्वप्नातील छानसं फार्म हाऊस तयार करण्यासाठी उत्तम शेतजमीन आहे. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग एक एकाच फॅमिलीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. या जमिनीचे एकूण क्षेत्र चार एव एकर एवढे असून किंमत चव्वेचाळीस लाख रुपये एवढी कोट केली आहे. मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, कोकण विभागात मुख्य डांबरी रस्त्यापासून जवळ वाडी वस्तीलगत मोक्याच्या ठिकाणी असणारी आंबा काजूची लागती तयार बाग एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.